नमस्कार श्रोते मित्र हो, कथारस सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण 18वे. रात्री सुमित्रा पारवेबाईचा खून, आत्महत्या. गावात बोंब झाली. वाऱ्यावर सगळ्या गावात ही वार्ता पसरली. बाई एकाएकी मेली. गावात एकच हळहळ. पारवेबाईनं अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेऊन आत्महत्या तर केली नाही ना? तिच्या अंगावर रॉकेल ओतून कुणी तिला पेटवून तिचा खून तर केला नसेल ना? या दोन्हीही शंका बरोबर होत्या. पारवेबाईचा मृत्यूच तसा गूढ होता. संशयाचं भूत वाटेल तसं फिरत होतं. बाईची खरी वस्ती सरपंचाच्या वाड्यात. दोन खोल्यात ती एकटीच आणि पुढच्या खोलीत असा डोंबाळा उठला. बाई जळून चिमणी गत मेली ना? जागच्या जागी तिनं प्राण सोडला. पण सरपंच रात्री कुठं होते? त्यांची बायको आणि मुलं तर माहेरीच होती. मग सरपंच घरात एकटेच. त्यात तिचा भाजून जळून मृत्यू. ज्वालांनी तिला घेरली असेल तेव्हा तिची आर्त किंकाळी बाहेर आलीच का नाही? सगळंच गूढ. गावात सगळ्यांच्या तोंडाला एकदम टाळा. शाळेत गंभीर वातावरण पसरलं होतं. आवारात उदाशी दाटली होती. हेडमास्तरांचा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. त्यांच्या अंगात थरकाप सुटला होता. त्यांच्या शाळा मास्तराच्या पेशात जीवनात ही पहिलीच भयानक घटना. कावळे गुरुजीवर या घटनेचा काहीच परिणाम दिसला नाही. ते शाळेत येताना नेहमीच्या थाटात आले. इतर शिक्षकांच्या तोंडावर सुतकी कळा पसरली होती. ते एकमेकांच्या कानाला लागत होते. सरपंच एकदम दगडागत दिसला. त्याला काहीच पाजर फुटला दिसत नव्हता. आपल्या वाड्यात अशी एक भयानक घटना घडलेली आहे याचा उमट त्याच्या चेहऱ्यावर काहीच उठलेला दिसत नव्हता. गावात मात्र सगळे गप्पाचिप. दारात गोळा मिळ्यानं आया बाया बसल्या होत्या. त्यांच्या तोंडातून हळहळ बाहेर पडत होती. दुपारची वेळ. सूर्य माथ्यावर आला होता. ऊन लागत होतं. गावात पोलीस पार्टी आली. गावातल्या वातावरणाला गंभीरपणाला गडद छटा आली. गावातले तोंड पोलिसांच्याकडे वळली. त्यांचे ओठ हळूहळू हलू लागले. फौजदार हवालदार पोलीस पार्टीसह थेट सरपंचाच्या वाड्यात गेले. फौजदारनं पुढं होऊन सुमित्रा पारवेबाईंचं प्रेत खोलीत पाहिलं. भयंकर भाजलेलं प्रेत पाहून काळीज चरचरत होतं. हृदयाला तडे जात होते. मनात कालवा कालव होत होती. फौजदाराच्या बरोबर सरपंच होते, पंच होते, पोलीस पाटील पण होते आणि गावातील इतर कळतेगडीही होते.
फौजदारनं पारवेबाईंच्या प्रेताचा पंचनामा केला. चौकशीची चक्र चालू झाली. फौजदार प्रथम बाईच्या शाळेत गेले. तिचे हेडमास्तर सिद्धेश्वर यांची फौजदार यांनी भेट घेतली. शाळेतच फौजदार आणि पोलीस आल्याचं पाहून हेडमास्तर हादरले आणि कावळ्याच्या कानावर ही गोष्ट जाताच त्याच्या काळजात थर्र झालं. त्याच्या मनात पाल चुकचुकली. बाकी मास्तर मध्येच वर्गाच्या दारातून हेडमास्तरांच्या ऑफिसकडे डोकावत होते. त्यांचे चेहरे सुतक पडल्यागत झाले होते. हेडमास्तरांच्या ऑफिसमध्ये फौजदार बसले. एक पोलीस जबाब लिहायला बसला. फौजदारानं पहिला प्रश्न केला, आपलं नाव काय? गणेश सिद्धेश्वर. इतर धंदा, वय, पत्ता हे प्रश्न विचारून फौजदार मूळ मुद्द्याला आला. पारवेबाईंचं संपूर्ण नाव? सुमित्रा गोविंद पारवे. तिचं वय असेल 22-23 वर्षांचं. तिचे आई वडील कुठे राहतात? लांब. त्यांचा नक्की पत्ता मला माहीत नाही. त्यांची तुमची ओळख आहे? बाईच्या वडिलांची आहे. त्यांचा धंदा? ते क्लार्क म्हणून नोकरी करतात. मग त्यांच्या मुलीला त्यांनी लांब नोकरीला पाठवले? हो, त्यांच्या घरची गरिबी आहे. घरात लहान मुलं खाणारी, एकाच्या पगारात भागत नाही म्हणून मुलीला नोकरीला लावलं. एकाला दोघांचा पगार. पण एवढ्या लांब? हो, तिची प्रथम इथंच नेमणूक झाली, पण पारवेबाई आपल्या बदलीची खटपट करत होती. असं? पण कुणामार्फत प्रयत्न करत होती? ती स्वतः वर खात्याला अर्ज करत होती. शिवाय आमच्या शाळेचे शिक्षक कावळे गुरुजी पण तिच्या बदलीसाठी खटपट करत होते. चौकशीत आपले नाव कानावर पडताच कावळे गुरुजी जरा चपापलाच व दाराजवळ उभा राहून त्यानं मन बारीक कान दिला. अरे वा, कावळे कोण? आमच्या शाळेतील शिक्षक. म्हणजे ते? हो, तेच, पुढाऱ्यांबरोबर असतात ते. असं काय? त्यांनी काय खटपट केली म्हणता मग? ते पारवेबाईला घेऊन तालुक्याला गेले, जिल्ह्याला गेले. ते दोघेच गेले होते म्हणता? हो, ते दोघेच जात होते. बरं, मग तिची बदली झाली? हो, आत्ताच्या टपालानंच पारवेबाईंच्या बदलीचा हुकूम आला आहे. अरे रे बिचारी, काय तिचं हे नशीब, असं म्हणून फौजदारानं पुढचा प्रश्न केला.
काय हो सिद्धेश्वर, ती प्रथमपासून सरपंचांच्याच वाड्यात राहत होती? नाही, तिचे वडील आणि ती प्रथम या गावात आले तेव्हा वडील तिला माझ्याच घरी ठेवून गेले. असं म्हणता? मग ती तुमच्या घरी किती दिवस राहिली? असेल की एक महिनाभर. मग ती सरपंचाच्या वाड्यात का राहायला गेली? मलाच एकदा सरपंच बोलले, मास्तर तुम्ही स्वतःची का गैरसोय करून घेता, आमच्या वाड्यात जागा मोकळी आहे. मग मी म्हटलं ठीक आहे, तुमच्या इथे राहिली तरी हरकत नाही. त्यावेळेपासून ती सरपंचांच्या वाड्यात राहत असे. हे ऐकून फौजदारानं प्रश्न केला, का हो पारवेबाई बदलीची खटपट करत होती म्हणता, ती तुमच्या इथं होती तेव्हाच का सरपंचाच्या वाड्यात राहावयास गेल्यावर? सरपंचाच्या वाड्यात गेल्यावर. किती दिवसांनी? वाड्यात राहायला गेल्यावर महिन्या दोन महिन्यांनी ती बदलीच्या खटपटला लागलीच की. तोच फौजदारानं पुढचा सरळ सवाल केला, का हो तिनं तुम्हाला बदलीचं खाजगीकरण काही सांगितलं? हो, ती म्हणायची मला या गावात राहायचं नाही. पण का? लोकांची तिच्यावर पापी नजर होती. असं काय? असं म्हणून फौजदारानं पुन्हा विचारलं, तिनं काय कोणाची नावं तुम्हाला सांगितली? नाहीत. हं. फौजदारानं हेडमास्टरला जबाब संपविला. हेडमास्टरनं सरळ खरा जबाब दिला. फौजदाराच्या चेहऱ्यावर तेज आलं. त्यानं हातातला दंडा फिरवतच शाळेच्या पायऱ्या खाली उतरला. तोच कावळ्यानं त्याला जाताना पाहिला. कावळ्यानं पण आपला कोंडलेला श्वास सोडला. बाकी शिक्षक फौजदाराला पाठमोरे पाहत होते. फौजदार सरळ सरपंचाच्या वाड्यात आला. सरपंच आतल्या सोप्यात बसले होते. फौजदाराला पाहून उठले. ते आले, खाली बसले. पोलीस जबाब लिहायला बसला. सरपंचाला सुरुवातीची स्वतःबद्दलची माहिती विचारल्यावर फौजदारानं त्यांना सरळ प्रश्न केला, तुमच्या वाड्यात पारवेबाई किती दिवस राहत होती? गावात आल्यापासून. का हो, गावातील लोकांची तिच्यावर वाईट नजर होती खरं का? फौजदाराचा एकदम मूळ प्रश्न. तसं काय नाही, माझ्या तरी कानावर नाही. बरं, हा प्रकार झाला तेव्हा आपण कुठे होतात? मी बाहेरगावी सासूरवाडला गेलो होतो.
सासूरवाडला कशाला? माझ्या मंडळीला आणायला. अरेच्या, तुमची मंडळी मुलं बाळं इथं नाहीत? नाहीत, ती माहेरला गेली. मग ती आली नाही म्हणा की? नाही. काय हो, तिचं न येण्याचं काही कारण? तसं काय नाही. तोच फौजदारानं पुन्हा सरळ प्रश्न केला, तुम्ही रात्री वाड्यातच होता? अहो नाही. पारवीबाईचा हा खून का आत्महत्या याची तुम्हाला काही माहिती असली पाहिजे. अहो मला यातलं काय माहीत असणार? मग कुणाला माहीत असणार? आता तिच्या जीवालाच. अहो पण ती मेली ना. आता बाकी पुराव्याचा तपास करा, माझी काय त्याला हरकत नाही. मध्येच फौजदारानं पहिलाच प्रश्न केला, का हो, तुमची बायको किती दिवस झालं माहेरी गेली आहे? झालं की महिना 2 महिना. मग या वाड्यात तुम्ही 2 महिने एकटेच का? हो, मी एकटाच आहे. बरं, पारवीबाई पण या वाड्यात एकटीच ना? हो, ती पण एकटीच होती. त्यावर फौजदारानं विचारलं, का हो, तुमचं तिचं कधी बोलणं होत होतं? होय. कसलं? आपल्या घरच्या खुशालीचं. का हो, पारवीबाई बदली करून घेण्याची खटपट करत होती, खरं ना? होय. त्याचं काय कारण? तिला तिच्या आईबापाकडे जायचं होतं. का हो, तिच्या बदलीची कोण खटपट करत होतं? अहो तो कावळे मास्तर आहे, तो करीत होता. खटपट म्हणजे काय करत होता? तो तिला तालुक्याला जिल्ह्याला घेऊन 2-2 3-3 दिवस जात होता. मग तिकडं तो काय खटपटी करत होता आम्हास कसं माहीत? पण ती काय सांगत नव्हती का? तालुक्याला जिल्ह्याला मुक्काम करून काय काय खटपट केली असं तिला विचारल्यावर ती काय दिक्कल सांगत नव्हती. ठीक, पण कावळे गुरुजीला तरी तुम्ही काय विचारलं? अहो त्याचा आमचा वाकडपणा, त्याच्या आमच्यातनं विस्तू जात नाही, मग त्याला का आमचं विचारायचं थटलंय? अहो पण तुमच्या वाड्यात राहिली शिक्षिका कावळ्याबरोबर तालुक्याला जायची हे तुम्हाला कसं दिसायचं?
आता आम्हाला ते कसं बरं दिसल? आमच्या ते मस्तकी जळायचं, पण आमच्या काय ते हातात नव्हतं ना. मग पोलिसांनी शेवटचा प्रश्न केला, का हो, हा प्रकार होताना वाड्यात काय बोंब आरडाओरड झाली का? आता मला कसं माहीत, मी इथं नव्हतोच. शेजारच्या लोकांनी तरी काय ऐकलं का? आता मला कसं काय माहीत. सरपंच सगळी उडवाउडवीचीच उत्तरं देत होता. तो खरं काहीच बोलत नव्हता. त्यांनी सरपंचाचा पहिला जबाब एवढ्यावरच संपवला व ते उठले व उठता उठता सरपंचाला सहज बोलले, तुम्ही वाड्यात एकटेच राहता काय? आणि बायको मुलं माहेरी? ठीक आहे, पाहतो आता पुढं. असं फौजदार म्हणता सरपंचाचा चेहराच पडला. त्याच्या छातीत धडधडलं व तो फौजदाराला लागलीच बोललं, साहेब आमचा काय चहा पाणी तरी घ्या. अहो तुम्ही तर वाड्यात एकटे, पारवेबाई तर कायमच्या गेल्या, आता आम्हाला चहा कोण करणार? पण मी चहा पाण्याचा बंदोबस्त करतो. ठीक आहे, आता पुन्हा तुमच्याकडे येऊ तेव्हा चहा पाण्याचा बंदोबस्त करा. असं बोलून फौजदार व पोलीस वाड्याच्या बाहेर पडले आणि पारवेबाईच्या मृत्यूचं गूढ अधिकच वाढत गेलं. आत्महत्या का खून असाच प्रश्न फौजदाराच्या पुढे राहिला. दुपारची शाळा भरली होती. फौजदार कावळे गुरुजीचा जबाब घेण्यासाठी पुन्हा शाळेत गेले. त्याला हेडमास्टरांच्या खोलीत बोलावून घेतला. ठरलेली पहिली माहिती विचारून त्याला फौजदारांनी प्रश्न विचारला, का हो, पारवेबाई बदलीची खटपट करीत होती? हो. पण का? आपल्या आईबाबांपासून लांब होती म्हणून. का हो, या कामी आपण तिला मदत करीत होतात? हो. म्हणून तुम्ही पारवेबाईला तालुक्याला घेऊन गेला होतात? नाही. तुम्ही तालुक्याला मुक्काम करत होता? मुळीच नाही. तसेच तिला घेऊन तुम्ही जिल्ह्यालाही गेला होतात? नाही. तुम्ही दोघं तिथं मुक्काम करत होतात? हे अगदी खोटं आहे. मग खरं काय ते सांगा. पुन्हा फौजदाराचा प्रश्न. मी आता सांगितलेलंच खरं आहे. कावळे गुरुजी या उत्तराच्या पुढे सरकना, म्हणून मग फौजदारांनी एवढ्यावरच त्याचा जबाब संपवला आणि ते शाळेतून हलले.
फौजदार आणि पोलीस पार्टी गावातून हलली. त्यांची जीप भरारत गेली. पारवीबाईचं प्रेत तालुक्याला उत्तर तपासणीसाठी पाठवलं. फौजदार आणि पोलीस पार्टी पुन्हा 15 दिवसांनी जीपमध्ये गावाला आली. त्याबरोबर गावात कालवा झाला. प्रथम फौजदार सरपंचाच्या वाड्यात आले व त्यांनी सरपंचाचा दुसरा जबाब घ्यायला त्याने सुरुवात केली. फौजदार सरपंचाला स्पष्टच बोलले, का हो, तुम्ही त्या घटनेच्या रात्री तुमच्या सासूरवाडला गेलाच नव्हता? मी गेलो होतो साहेब. अहो, आम्ही त्याच दिवशी सरळ जीप तुमच्या सासूरवाडला काढली. तुमचे सासरे आणि बायको यांचे जबाब घेतलेत. त्यांनी स्पष्ट सांगितलंय तुम्ही मुळी सासूरवाडला आला नव्हता. मग काय, सरपंचाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. तरी पण त्यांचा आपलाच ठेका. मी गेलो होतो साहेब. मग फौजदाराने त्याला दुसरा सवाल केला, का हो, तुमची आणि बायकोची घरात भांडणं झाली खरं का? नाही साहेब, फक्त घरगुती कुरबुर झाली होती. म्हणून तुमची बायको माहेरी रुसून गेली? नाही साहेब, ती माहेरपणाला गेली. त्यावर फौजदारानं त्याचा मूळ प्रश्न त्याच्यावरच थडकावला. मी म्हणतो तुम्ही त्या रात्री तुमच्या वाड्यात होतात? या प्रश्नानं सरपंचाला घाम आला. त्याच्या तोंडावरही घाम फुटला, पण त्यानं आपला हेका काही सोडला नाही. त्या दिवशी मी गावात नव्हतो, वाड्यात नव्हतो. फौजदाराचा पुन्हा डायरेक्ट मूळ मुद्द्यावर प्रश्न, तुमचा त्या रात्रीच्या घटनेशी संबंध होता? या मुद्द्यानं सरपंच हादरला. त्याचं काळीज थरारलं, पण तो काही कबूल होईना. साहेब, हे खोटं आहे. फौजदारानं सरपंचाचा जबाब थांबवला. सरपंचाला तिथंच वाड्यात अटक केली व 2 पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्यांनी जीप सरळ थेट शाळेत काढली. कावळे गुरुजीला हेडमास्तरांच्या ऑफिसात फौजदारानं बोलावून घेतलं. त्याचा दुसरा जबाब सुरू झाला. फौजदारानं त्याला विचारलं, आपण मुलांचे गुरुजी आहात, तुम्ही खरं बोललं पाहिजे. हो, मी खरंच बोलतो, त्याबद्दल माझी प्रसिद्धी आहे. मग सांगा, तालुक्याला तुम्ही तालुका गेस्ट हाऊसमध्ये मुक्काम केला होता? हो, केला होता, पण मी एकटाच होतो. मिस्टर कावळे, तुम्ही आणि पारवेबाई यांनी स्पेशल रूम नंबर 10 मध्ये पती पत्नी म्हणून मुक्काम केला होता, खरं ना? मुळीच नाही. मिस्टर, माझ्याबरोबर मी तसा गेस्ट हाऊस मॅनेजरचा लेखी पुरावा आणला आहे. बोला, तो खोटा आहे तो, असं तो म्हटला, पण मनात सरकलाच. त्याच्या हृदयात धडधड सुरू झाली. मग फौजदाराने आवाज चढवला, मिस्टर कावळे, गेस्ट हाऊसच्या रजिस्टरमध्ये आपण काय नोंद केली आहे हे माहीत आहे? ती खोटी आहे, ती मी केली नाही. मग कावळ्याच्या वर्मीच घाव फौजदारानं घातला व त्याच्यापुढे गेस्ट हाऊसचं रजिस्टरच दाखवलं. मिस्टर, स्मरण करा, या रजिस्टरवरची सही तुमची आहे. कावळेचे पाय लटपटले, त्याला घाम सुटला, पण तो बेडरपणे म्हणतो, मी मुळीच सही केली नाही. असं काय? एवढंच फौजदार आपल्या राकट आवाजात बोलून कावळ्याला पुन्हा कैचीत धरला. तेच तुम्ही जिल्ह्यात केलं. एका गेस्ट हाऊसमध्ये 4 दिवस मुक्काम केला होता. पुन्हा कावळ्याचे नकारदर्शक उत्तर. मग फौजदाराने विचारलं, का हो, तुम्ही अन पारवेबाई जेव्हा तालुक्याला गेलात, जिल्ह्याला गेलात, त्यावेळी शाळेत तुम्ही दोघांनी रजेचे अर्ज दिले होते. कावळ्यांचा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. तो एवढेच मग बोलला, मला काही आठवत नाही. या सगळ्या प्रश्नानं व लेखी पुराव्यानं कावळे गुरूंचे हातपाय बांधल्या गत झालं. त्यांचं नरडं आवळल्या गत झालं व शेवटी मूळ मुद्द्याचा स्पष्ट प्रश्नच फौजदारांनी केला. मिस्टर कावळे, पारवेबाईंच्या मृत्यूच्या घटनेशी तुमचा संबंध आहे? या प्रश्नानं कावळे जागीच थरारला, पण तो सरळपणे मुळीच नाही असा बोलला. तो असं म्हणताच फौजदारांनी त्याला शाळेतच अटक केली. त्याला जीपमध्ये टाकला आणि जीप सरपंचाच्या वाड्यात निघाली. पारवेबाईचा खून की आत्महत्या याचा अजूनही उलगडा होत नव्हता, पण कावळे आणि सरपंच या दोघात नक्कीच कुठंतरी पाणी मुरत असलं पाहिजे याची पक्की खात्री फौजदारांची झाली. कावळे गुरुजीला बेड्या घालून जीपमध्ये घातला तेव्हा शाळेचे हेडमास्तर बाहेर व्हरांड्यात उभे होते. मात्र त्यांचे पाय उभ्या जागी लटपटत होते. जीप भरारच आवारातून निघाल्यावर हेडमास्तर सहज पुटपुटले, पापाचा घडा शेवटी भरतोच. तेवढ्यात सुमित्रा पारवीबाईंचे आई वडील झपाझपा पावलं टाकत गावाहून आले आणि तिच्या आईनं एकदम शाळेच्या व्हरांड्यात हंबरडाच फोडला, सुमा! आणि तिच्या वडिलांनी शोकविव्हल अवस्थेतच हेडमास्तरांना मिठी मारली. गुरुजी, माझी सुमित्रा कुठे गेली?
या प्रश्नाने हेडमास्तर सिद्धेश्वराची वाचाच बंद झाली. व्हरांड्यातच पारवेबाईंच्या आईचा आक्रोश ऐकून सगळी शाळाच व्हरांड्यात आली. तो काळीज फोडणारा टाहो ऐकून सगळेच गप्प झाले. तेवढ्यात हेडमास्तरांनी सर्वांना वर्गात हाकलले. बेड्या घातलेले कावळे गुरुजी आणि सरपंच अण्णा गांजणे यांना घेऊन जीप तालुक्याच्या वाटेनं शाळेसमोरच भरारत गेली. तिनं वाटेवरचा सगळा धुळा उडवला. त्या धुराळ्याकडं पारवेबाईचे आईबाप वेड्यागत पाहत होते. दुसऱ्या दिवशी जिल्हा साप्ताहिक दौंडीत मोठी बातमी धडकली. कावळे गुरुजींना राष्ट्रपती पदकासाठी जिल्ह्यातून स्ट्रॉंग शिफारस झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.